नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बुंदीचे लाडू बनवणार आहे. तर मुलांना दीपावलीतले लाडू आवडले होते, त्यामुळं आणखीन डबल करायला लावले मला. तर इथं आमची मनीम्याव पायापाशी आलेली आहे. तर तिला तेलकट तळल्याला वास आला की ती इथे खाण्यासाठी. आता इथं मी पीठ 2 कप मळून ठेवलेलं आहे 1 तास अगोदर. आता ह्याच्यात पिवळा कलर टाकलेला आहे खाण्याचा. आता एकदम छान असं पीठ पण भिजलेलं आहे आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आणि आता एकदम गरम झाल्यावरच बुंदी पाडून घ्यायची. तर तेलामध्ये धूर येत असतानाच ह्याच्यामध्ये बुंदी बनवून घ्यायची. आता एकदम छान गोल आकारात एकदम छान अशी बुंदी तयार झालेली आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने मी बुंदी तयार करून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम झटपट आणि लवकर होणारी असं बुंदी आहे. तर आता सर्व बुंदी इथं तयार झालेली आहे. आता 2 रंगाची पण बुंदी मी याच्यामध्ये करून घेणार आहे. हिरवा आणि केशरी रंग याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता इथं तयार झालेली आहे बुंदी. आता इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि असं पेपर किंवा रजिस्टरचे पान टाकायचे आहेत आणि सगळं तेल ह्याला आकसून घेतं आणि तेलकट अजिबात लागत नाही बुंदी, त्यासाठी मी असं टाकत असते. आता चाचणी होईपर्यंत असंच या पेपरवर ठेवायचे. तोपर्यंत इकडं मी साखर घेणार आहे. तर या कपाने मी 2.75 कप साखर घेणार आहे आणि 2.5 कप मी पीठ घेतलं होतं याच कपाने. आता याच कपाने 1.5 कप पाणी टाकणार आहे मी. पाणी कमी टाकायचे, त्यामुळे लवकर चाचणी येते. आता इथं चाचणीसाठी मी गॅसवर ठेवलेलं आहे पातेलं, तोपर्यंत इकडे मी पेपर काढून घेणार आहे. बघू शकता सगळं तेल आकसलेलं आहे ह्याला. आणखीन मी थोडेसे पेपरचे तुकडे करून टाकले होते. तर एकदम छान अशी कोरडी नुकती तयार झालेली आहे. आता ह्याच्यात 1 चमचा विलायची पावडर टाकलेला आहे, 1 चमचा तूप टाकायचे. तुपामुळे एकदम छान चव लागते या लाडूला. आता इथं आणखीन चाचणी आलेली नाही, बघू शकता, आणखीन थोडीशी पातळ आहे. तर गोळी होईपर्यंत असं चाचणी बनवून घ्यायची. आता याच्यात मी पाणी टाकून बघितले होते, तर पूर्ण पाण्यामध्ये विरघळली ही चाचणी.
आता थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये चाचणी टाकून घ्यायची. तर या पद्धतीने बघू शकता, तर असं पाण्यामध्ये थांबते, त्यामुळं आता इथं चाचणी आलेली आहे. तुम्हाला गॅस बंद करून आणखीन एकदा चाचणी दाखवणार आहे. प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं पाण्यामध्ये गोळी तयार होते. तर असं समजायचं आता इथं चाचणी लाडूची आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे चाचणी. आता ह्या बुंदीमध्ये चाचणी टाकून घ्यायची आणि सारखं हलवत राहायचे, त्यामुळे लवकर घट्ट होते आणि थंड पण होते. थंड झाल्यावर पण ही लाडू शेवटपर्यंत बांधता येतात. तर या पद्धतीने एकदा चाचणी बनवून लाडू बनवून बघा. तर एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आता इथं अर्ध्या तासाने मी लाडू वळायला घेतलेले आहेत. तर इथं आमची मनीम्याव त्या लाडूच्या वासानं जवळ आलेली आहे. तिला तळलेले पदार्थ खूप आवडतात, त्यामुळं. तर अशाच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेणार आहे आणि तयार पण झाले सर्व लाडू. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.